माझ्या प्रिय भावनांना सविनय जेबी मी बाबासाहेबांच्या घरात आहे लंडनमधल्या बाबासाहेबांच्या घरात आहे मी खूप भावनिक झालो आहे ही जी पत्रं आहेत ही टेबलवर पडलेली बाबासाहेबांचा हस्ताक्षर आहे ही पत्र विविध लोकांना लिहिलेली आहेत इथे एक पीपल्स इन्सिक सोसायटीचं एक पत्र आहे हे टाईप करून अकाउंट्स कसे मेंटेन करावेत त्याच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांनी आज्ञा दिलेल्या आहेत या घरभरामध्ये जेव्हा मी या घरात एंट्री केली तेव्हा माझ्या गोळ्यात पाणी आलं की माझा मुक्ती नाका या ठिकाणी राहिला या ठिकाणच्या वस्तूंना हात लागले त्यांचे या जमिनीवर त्यांचे पाय मी काय भक्ती करणारा माणूस नाही आहे परंतु ज्यांनी संपूर्ण देशाच्या मनोवादी व्यवस्थेचा म्हणून वादी व्यवस्थेच्या चावडीला धक्का दिला त्या माणसानं इथं जीवन घालवलं तिथे अभ्यास केला म्हणून मी जरा जास्त इमोश आहे ही पत्र आहेत तिथे बाबासाहेबांचे काही चेर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत मागच्या बाजूला बाबासाहेबांचा एक पुतळा आहे तिथे फक्त सहा शेंबरला किंवा चौदा एप्रिलला माणसांना सोडतात ही ते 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 बिल्डिंग हे जुनी आहे व्हिक्टोरिया राणीच्या काळातली बिल्डिंग आहे म्हणजे बाकीचं सगळं स्ट्रक्चर मी बघितलं तर माझं एक लक्षात आलं की ही या शहरामध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे वर्षाच्या बिल्डिंग आहेत आणि त्या पण म्हणतात इथे अबाउट फायव्ह हंड्रेड इयर्स ओल्ड म्हणजे आपल्याकडे पाच पाचशे वर्षापूर्वीची एखादी गोष्ट म्हटलं की आपल्याला फार वाटतं पण हे घर एकोणीसशे साधारणपणे बावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं राहत होते आणि त्याच्या आधी ही बिल्डिंग बांधली गेलेली आहे बाबासाहेबांनी एकोणीसशे बावीसला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असेल केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असेल तर आणखी एक विद्यापीठाचं नाव नाही मला नीट माहिती तिथे शिकत होते आणि इथून वीस मिनटं तीस मिनटं चालत जायचे बाबासाहेब म्हणजे एकूण त्या काळामध्ये बाबासाहेबांची आर्थिक परिस्थिती कशी असेल मी विचारलं तर माझ्या मित्रांना सांगितलं की इथून बाबासाहेब तीस मिनटं चालत जायचे तर मला मी खूप इमोशनल आहे मी बाबासाहेबाचा शाहीर आहे आणि बाबासाहेबाचा आहे वैचनिक वारस आहे त्याच्यामुळे माझे छाती अभिमान पडून आलेले आहे की माझा मुठी या ठिकाणी राहिला, जय भीम